परफेक्ट झटपट आणि कुरकुरीत बोंबील आज बघणार आहोत आपण. मालवणात अख्खे बोंबील ठेवले जातात, मध्ये चिरून शक्यतो तळत नाहीत, कारण मध्ये चिरले की त्यात पाणी काढलं की त्यातलं आतलं सगळं पाणी निघून जातं आणि बोंबील थोडे बेचव होतात. फक्त कुरकुरीत लागतात म्हणून ते तसे तळायला चांगले. आणि आता ते स्वच्छ धुवून घेतलेत. एक वाटा बोंबील आहेत सहा सात, त्याला पाव चमचा अगदी लिंबाचा रस आणि अगदी चिमूटभर मीठ लावून ते बाजूला ठेवून द्यायचं दहा ते पंधरा मिनटं, की ते आपोआप बोंबील आपलं पाणी सोडायला सुरुवात करतात. हाताला दाबून दाबून त्याचं पाणी काढायचं आहे. खूप पाणी पाट्याखाली वगैरे ठेवून काढलं की ते कोरडे होतात. आम्हाला ते मऊ म्हणजे मालवणात स्पेशली आतमध्ये मऊ त्याचं मांस आवडीने खाल खायला सगळ्यांना आवडतं, म्हणजे मला पण तसेच आवडतात. वरनं कुरकुरीत आणि आतमधनं मॉइस्ट. आता हे बघा, हाताने दाबून दाबून त्याचं पाणी काढलं आहे. त्याचा मसाला मी डायरेक्ट तयार करणार आहे, तो कसा दाखवते. झटपट बोंबील आहेत आपले, आपल्याकडे वेळ नाही आहे. बोंबलाला पाणी काढा, पाट्याखाली ठेवा वगैरे. खूप मोठे जाडे बोंबील असतील ना तर ते पाट्याखाली वगैरे पूर्वी तर ते ठेवायचे, हल्ली खूप सोप्या पद्धती निघाल्या त्यामुळे ते पाट्याखाली ठेवणं बंद झाले. पाटेच कोणाकडे राहिले नाही आहेत. तर आता त्याच्यासाठी चार चमचे रवा घेतला आहे झिरो नंबरचा. नंतर एक चमचा मालवणी मसाला, मालवणी मसाला घ्या किंवा फिश मसाला घ्या, फिश मसाला पण चालेल, घरगुती फिश मसाला आहे हा माझा. त्याच्यानंतर आमचूर पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, बस एवढंच सगळं एकत्र कोटिंग तयार करायचं आहे. बोंबलामध्ये मी मसाला वगैरे काही नाही लावणार आहे, फक्त आलं लसूण पेस्ट बोंबलांना लावून घेणार आहे. आपला हा मसाला रेडी आहे. ह्या मसाला डायरेक्ट आपण घोळणार बोंबील आणि तळणार आहे. ही माझी खरं तर सासूची पद्धत आहे, ती बोंबलांना मसाले मीठ काही लावत नाही, असा रव्याचा मसाला रेडी करते, डायरेक्ट बोंबलाला लावून कडकडीत तेलामध्ये ती तळते. कारण तिचं म्हणणं असं आहे की मसाला बोंबलाला लावला की बोंबल पाणी सोडतच राहतात सोडतच राहतात आणि मग ते नरम पडतात. आलं लसूण लावून घेतलं आहे बोंबलाला आणि आलं लसूण लावून तुम्ही पाच मिनटं पाहिजे तर ठेवू शकता, पण आपले झटपट बोंबील आहेत त्यामुळे आलं ल ठेवायची गरज नाही. असंच आपण मसाला रेडी करेपर्यंत एक दहा बारा मिनटं त्यांना त्याच्यात ठेवून हाताने दाबून दाबून त्याचं पाणी काढून घेतलं आहे. आता मसाला डायरेक्ट घोळायचे आणि कडकडीत तेलामध्ये दोन्ही बाजूनी बाजूनी छान कुरकुरीत तळायचे. वरनं कुरकुरीत नाही, आतमधनं मॉइस्ट सॉफ्ट राहतात, खातानाही मजा येतात. खरं तर ही मालवणी पद्धत आहे. मालवणी पद्धतीचे आपले कुरकुरीत चविष्ट आणि झटपट होणारे बोंबील तळायला घेऊया.
सगळे मसाला लावून एकत्र घ्यायचे. बोंबील परतताना पलिता थोडा मोठा घ्या, माझा छोटा झाला आणि त्याला धार भरपूर होती, त्यामुळे ते थोडेसे हे झाले, पण बाकी परफेक्ट कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम झाले. झटपट होतात. आपले तयार आहेत झटपट कुरकुरीत मालवणी बोंबील.